दरवर्षी 1 लाख विद्यार्थ्यांना प्रज्ञाशोध परीक्षेच्या माध्यमातून शिष्यवृत्ती मिळत असते. किती असते? 4 वर्षांसाठी 48,000 रुपये, म्हणजे एका वर्षासाठी 12,000 रुपये. मित्रांनो, एका महिन्यासाठी 1,000 रुपये आणि 1,000 रुपये फार महत्वाचे असतात. ग्रामीण भागातील तळागाळातील जे विद्यार्थी आहेत ना, त्यांच्यासाठी 1,000 रुपये फार महत्वाचे आहे, मोठी अमाऊंट आहे. त्याचं कारण असं आहे की शाळा शिकत असताना जो खर्च असतो ना वेगवेगळा, तो पूर्ण करण्यासाठी आई वडिलांना माहिती आहे, कष्ट करत असतात. सोन्या, सध्या उन्हाळ्याची सुट्टी चालू आहे आणि या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये तुला मामाच्या गावाला जायचंय, जाऊ नकोस. त्याचं कारण असं आहे की अख्ख्या या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये माझी शाळा या आपल्या ॲपवर संपूर्ण NMMS चे फ्री सेक्शन, फ्री व्हिडिओज तुझ्यापर्यंत पोहोचवायचे आहेत आणि तुला या परीक्षेमध्ये पास करायचं आहे. त्यासाठी तुला संपूर्ण व्हिडिओज बघायचे आहेत. एकूण 180 प्रश्न असतात. या 180 प्रश्नांपैकी 35 प्रश्न GSGK वर येत असतात. त्यामध्ये 15 प्रश्न भूगोल. कालच आपण संपूर्ण भूगोल सिलेबस अनालिसिस केलेला, तो बघितला नसेल तर बघून घ्या. त्याचसोबत इतिहास 15 प्रश्न असतात आणि राज्यशास्त्राचे किती असतात? 5 प्रश्न असतात. पण प्रत्येक प्रश्नावर आपलं राज्य असणं गरजेचं आहे. एका एका प्रश्नावर अख्ख्या देशभरातील विद्यार्थी 5,000 बसलेले असतात. 5,000 विद्यार्थी मी असं का बोलतोय? त्याचं कारण असं आहे की तू म्हणशील सोन्या की मी एका मार्काने गेलो, पण तू एकटा एका मार्काने गेलेला नाही. अख्ख्या भारतभरातील तुझ्यासारखे 5,000 विद्यार्थी आहेत आणि म्हणून प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा आहे. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर येणं गरजेचं आहे. राज्यशास्त्र भले 5च प्रश्न येत असतील, पण त्या सिलेबसवर कशा कशा कोणकोणत्या प्रश्न कोणकोणत्या सिलेबसवर आपल्याला कसे प्रश्न येत आहेत ते व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण संपूर्ण कव्हर करणार आहोत. आज आपण NMMS 2025 राज्यशास्त्र इंट्रोडक्शन बघणार आहोत, म्हणजे कोणता सिलेबस असणार आहे, संसदीय शासन पद्धतीची ओळख. पण सर, हे संसदीय शासन पद्धती मला माहीतच नाहीये. बरोबर आहे. त्याचं कारण काय? तर ग्रामीण भागामध्ये 10वी 12वी कॉप्या करून पास होतो. अरे मी स्वतः कॉप्या करून पास झालोय सर. पण ज्यावेळेस मी पुण्यामध्ये आलो आणि पुण्यामध्ये आल्यानंतर मला कळालं की मुख्यमंत्री नेमके महाराष्ट्रात बसतात की दिल्लीमध्ये बसतात हे सुद्धा मला माहित नव्हतं. मी वेगवेगळे माझे सिनियर आहेत ना, त्यांना प्रश्न विचारायचो की हे संसदीय शासन पद्धती काय असते. मग ते हसायचे माझ्यावर, कारण ग्रामीण भागामध्ये कशा प्रकारे शिक्षण व्यवस्था आहे हे तुम्हाला सर्वांना माहिती. पण तरी सुद्धा तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी शिकवलेल्या असतील. पण सोन्या, तुझं लक्ष कुठं? खिडकीमध्ये झाडावर बसलेल्या चिमणी कशी आवाज करते तिथे तुझं लक्ष आहे. पण घाबरू नकोस, आपल्या बॅचमध्ये आपण कव्हर करणार आहोत. वरिष्ठ सभागृह, कनिष्ठ सभागृह. सर, हे वरिष्ठ सभागृह काय असतं, कनिष्ठ सभागृह काय असतं, सोप्या भाषेमध्ये समजून घे. म्हणजे 7वीचा वर्ग आणि 8वीचा वर्ग. 8वीचा वर्ग तुमच्यापेक्षा 1 वर्षाने ते मोठे आहेत. संपूर्ण 8वीचा वर्ग तो वरिष्ठ आहे आणि तुम्ही किती? 7वी 8वीपेक्षा एका वर्षाने लहान आहात, तुम्ही कनिष्ठ आहात. कनिष्ठ म्हणजे लहान आहात. लहान सभागृह तुमचा असणार आहे, संपूर्ण वर्ग तो तुमचा लहान सभागृह. 8वीचा वर्ग वरिष्ठ सभागृह. वरिष्ठ सभागृह म्हणजे 8वीचा वर्ग हा तुमच्यापेक्षा एका वर्षाने मोठा आहे. आता तुम्ही समजा सकाळी 7 वाजता शाळेमध्ये जात आहात, परंतु आता तुमच्यासाठी 9 वाजताचा नियम निश्चित करायचा आहे. पण तुम्हाला विचारल्याशिवाय तो नियम डायरेक्टली लागू करता येणार आहे का? तर नाही.
मग तुम्हाला संपूर्ण सगळे जे विद्यार्थी आहेत प्रत्येक जण ठरवणार की ठीक आहे 9 वाजता मला मान्य आहे का, मान्य आहे की नाही. तर अशा प्रकारे सगळ्या विद्यार्थ्यांनी निश्चित केलं की ठीक आहे आम्हाला 9 वाजता. सगळ्या विद्यार्थ्यांपैकी काही विद्यार्थ्यांनी सांगितलं ना आम्ही 7 वाजता शाळेमध्ये येतो, पण उर्वरित बाकीच्या विद्यार्थ्यांनी काय सांगितलं की नाही आम्हाला 9 वाजता ठीक आहे. मग 9 वाजता सांगणारे विद्यार्थी जे आहेत ना शाळेमध्ये पोहोचण्यासाठी 9 वाजताचा हे टाइम निश्चित करणारे किंवा नियम बदलायचा तुमचा आता वेळेचा नियम, आणि तो नियम तुम्ही सर्वांनी बहुमताने मान्य केला की 9 वाजता ठीक आहे. किती? 7वीच्या विद्यार्थ्यांनी. आणि 8वीच्या विद्यार्थ्यांकडे तोच नियम विचारणा करण्यात आली की ठीक आहे तुम्हाला 7 ऐवजी 9 वाजता शाळेमध्ये यायला जमेल का? तर सर्व विद्यार्थ्यांपैकी काही विद्यार्थ्यांनी सांगितलं नाही जमणार, आम्हाला 7 वाजताच योग्य टाइम आहे. परंतु बाकीच्या विद्यार्थ्यांनी सांगितलं की 9 वाजता ठीक आहे ना, आम्ही येऊ शकतो. बाकीचे विद्यार्थी बहुमताने त्या ठिकाणी तो नियम मान्य करण्यात आला. म्हणजे 8वीच्या विद्यार्थ्यांनाही मान्य आहे आणि 7वीच्या विद्यार्थ्यांनाही मान्य. लगेच नियम लागू होतो का? तर नाही, तुमच्या शिक्षकांना विचारावं लागेल. शिक्षकांनी त्या ठिकाणी मान्य केलं की लगेच तुमचा जो वेळ आहे शाळेचा नियम तो 7वीचा ऐवजी 9 वाजता होऊन जाईल. शिक्षक म्हणजे कोण? तर अख्ख्या भारतभराचे राष्ट्रपती. असं एक उदाहरणासाठी. वरिष्ठ सभागृह म्हणजे 8वीचा वर्ग, तो या ठिकाणी तुम्हाला दिसतो, त्यालाच राज्यसभा असं म्हटलं जात असतं. राज्यसभा. आता राज्यसभेमध्ये कमीत कमी वय किती लागत असतं? तर 30 वर्ष कमीत कमी वय लागत असतं या ठिकाणी राज्यसभेमध्ये जाऊन बसायचं असेल तर. आणि अख्ख्या भारतभरासाठी जे नियम लागू करतात ना, तर हे 3 घटक महत्वाचे आहेत, वरिष्ठ सभागृह, कनिष्ठ सभागृह आणि राष्ट्रपती. हे आपल्या बॅचमध्ये आपण समजून घेणार आहोत. यांच्याबाबत आपल्या राज्यघटनेमध्ये कोणत्या कलमात तरतूद केलेली आहे यावर तुम्हाला प्रश्न विचारला जातो. त्यानंतर येतं बघा कनिष्ठ सभागृह. हे जे कनिष्ठ सभागृह याला लोकसभा असं म्हटलं जात असतं. लोकसभा, लोकसभेत कमीत कमी वय किती लागतं? 25 वर्ष वय लागत असतं. ज्यांचं वय 25 वर्ष पूर्ण झालेलं आहे असा प्रत्येक भारतीय नागरिक लोकसभेमध्ये जाऊन बसतो. परंतु त्यासाठी सुद्धा वेगवेगळे नियम आहेत, त्यासाठी सुद्धा काही अटी आहेत. त्यांना मतदान कोण करतो, बरोबर आहे की नाही? मला इच्छा आहे या ठिकाणी लोकसभेमध्ये जाऊन बसायची, मग जाता येईल का मला? त्यासाठी मी ते अटी पूर्ण करणं गरजेचं आहे. ते अटी कोणत्या आहेत ते आपल्या बॅचमध्ये आपण समजून घेणार आहोत. विचारलं जातं या संपूर्ण मुद्द्यावर तुम्हाला काय काय प्रश्न विचारला गेलेले आहेत. आपल्या देशाचं वरिष्ठ सभागृह कोणतं? तर सोन्या राज्यसभा लय सोपं असतं. NMMS, तू फक्त नाव ते इंग्रजीमध्ये असल्यामुळे घाबरतोस, परंतु प्रज्ञाशोध अतिशय सोपे प्रश्न असतात. एकदा मागच्या प्रश्नपत्रिका तुम्ही बघितल्या तुम्हाला लगेच लक्षात येईल की हे सगळं काय आपण शाळेमध्ये शिकलो होतो, परंतु माझं लक्ष कुठं होतं? खिडकीच्या बाहेर झाडावर बसलेल्या पक्षीवर होतं. आणि हे असं होऊ नये, तिथे लक्ष नसेल तुझं, त्यासाठी आपण उन्हाळी वर्गामध्ये म्हणजे उन्हाळी सुट्टीमध्ये सगळं काय फ्रीमध्ये दिलेलं आहे तुमच्यापर्यंत. फक्त तुला काय करायचंय, मित्र तुझा बोलवतोय बंड्या, अरे ये चल खेळायला, उन्हातानाचं खेळतोस, तुलाही त्रास होणार आहे. आणि त्याचसोबत तू बॉल मारला, एखाद्याची खिडकी फोडली, अरे दुपारचे ते झोपलेले असतात, त्यांना सुद्धा त्रास देतोयस. त्याचसोबत तुझ्या आई वडिलांना सुद्धा त्रास होतोय. बघ ना, आई दिवसभरापासून तुझी वाट बघते, तू सकाळी गेलाय खेळायला, दिवसभर आला नाही, आई स्वतः येते ग्राउंडवर, कुठे दांडका घेऊन येते की नाही तुझ्या मागं पळते का? कारण तू जेवायला ये बाबा घरी, असं काय करतोय उन्हातानाचं, तुलाही त्रास होईल. पण जर तू छताखाली बसला फॅन लावून रिलॅक्समध्ये सुंदररित्या, तुझ्याकडे टॅब असेल, तुझ्याकडे मोबाईल असेल किंवा समोर टीव्हीवर मोबाईल कनेक्ट केलेला असेल, त्या ठिकाणी मी तुला दिसतोय, मी तुला शिकवतोय किंवा आपले वेगवेगळे शिक्षक शिकवत आहेत आणि तू शांतपणे पेन आणि वही, काय त्रास आहे सांग ना सुट्टीमध्ये. आणि तुला मामाच्या गावाला जायचं, मामाचे सारखे फोन येत आहेत, मामांना सांगायचं पुढच्या वर्षी येईल, हा वर्ष माझ्यासाठी फार महत्त्वाचा आहे, इथे मला माझी शाळा या ॲपवर सगळं काही फ्रीमध्ये शिकवलं जात आहे आणि मला हे सगळे काय, कारण शांततेचा कालावधी असतो ना मित्रांनो, त्यावेळेस तुम्ही शांत बसून उपयोग नसतो, त्यावेळेस तुम्ही कष्ट केलं, घाम गाळलं, त्यावेळेस परीक्षा असते, त्यावेळेस तुम्हाला फायदा होत असतो. एक वर्ष तुम्हाला वेळ आहे अजून, एक वर्ष नाही म्हणता येणार कारण आता सध्या मार्च चालू आहे, म्हणजे जानेवारीमध्ये तुमची परीक्षा आहे, कालावधी कमी आहे. पण एकदा शाळा चालू झाल्या की या संपूर्ण सिलेबसला तुम्हाला कव्हर करता येणार नाही, म्हणजे तिथे थोडासा वेळ कमी मिळेल. म्हणून आता सुट्टीच्या कालावधीमध्ये जास्तीत जास्त व्हिडिओज बघा. तुला बंड्या बोलवते, त्या बंड्याला सुद्धा बोलव आणि त्याला सांग, अरे सोन्या, अरे बंड्या, लेक्चर बघ, सरांचे लेक्चर बघ, महत्वाचे. शाळेमध्ये शिकवलं होतं आपल्याला वरिष्ठ सभागृह, पण त्यावेळेस आपलं लक्ष नव्हतं, काय अडचण नाही. आता सुट्टीच्या कालावधीमध्ये आपण समजून घेऊया. आणि हे सगळं काही तुम्हाला विचारलं गेलेलं आहे, म्हणजे या मुद्द्यावर तुमचा हा जो सिलेबस आहे ना, मी स्वतः बनवलेला आहे मागच्या प्रश्नपत्रिका अनालिसिस करून. दुसरं म्हणजे आपण सर्व मागच्या प्रश्नपत्रिका तुमच्या अनालिसिस करत आहोत, ते सुद्धा आपल्या माझी शाळावर फ्रीमध्ये आहे. मागच्या प्रश्नपत्रिका अनालिसिस केल्यामुळे आपल्याला पॅटर्न समजून येतो, प्रश्न कोणता कशा प्रकारे विचारला जातोय, कोणत्या मुद्द्यावर विचारला जातोय, आणि या मुद्द्याच्या आसपासचा सगळा अभ्यास जरी आपण केला तरी सुद्धा आपण पास होऊ शकतो. NMMS जास्त मेरिट लागत नाही. आणि विचार करा ना, 4 वर्ष तुम्ही घरी अजिबात, म्हणजे तुम्हाला 4 वर्ष 48,000 रुपये त्या ठिकाणी शिष्यवृत्ती मिळणार आहे. नावही होईल तुमचं अख्ख्या समाजामध्ये, तुमच्या नातेवाईकांमध्ये, की माझा सोन्या टिल्या बंड्या त्याला शिष्यवृत्ती देते कोण, तर केंद्र सरकार देत आहे. NMMS द्वारे शिष्यवृत्ती मिळते. महत्वाचं आहे. पुढे जाऊया. कनिष्ठ सभागृह, लोकसभा असतं, राज्यसभा असतं, यांच्याबाबत आपल्याला संपूर्ण माहिती घेणं गरजेचं आहे. ह्या 8वीचा वर्ग जो आहे ना, हा नीट समजून घ्यायचा आहे आपल्याला. हा 7वीचा वर्ग नीट समजून घ्यायचा आहे. अख्ख्या देशामध्ये कोणताही नियम लागू करायचा असेल तर वरिष्ठ सभागृह म्हणजे राज्यसभा, कनिष्ठ सभागृह म्हणजे लोकसभा, यांच्या सदस्यांनी त्याला मान्यता दिली तर तो नियम लागू होतो, परंतु तत्पूर्वी राष्ट्रपती यांनी त्याला मान्यता देणं गरजेचं आहे. मग राष्ट्रपती यांच्याबाबतचा इतिहास आपल्याला समजून घ्यायला पाहिजे. आपल्या देशाचे पहिले राष्ट्रपती कोण, तुम्हाला विचारलाय ना प्रश्न, अनालिसिस करतोय, त्यामध्ये दिलेलं आहे की सांगा आपल्या देशाचे राष्ट्रपती पहिले कोण आहेत, ते म्हणजे राजेंद्र प्रसाद. या ठिकाणी फोटो दिसतोय तुम्हाला, आपल्या देशाचे राष्ट्रपती आहेत. सर्वात जास्त काळ राष्ट्रपतीपद त्यांनी भूषवलेलं आहे मित्रांनो. त्यांना भारतरत्न सुद्धा मिळालेला आहे. भारतरत्न नेमका काय असतो, तर आपल्या देशातील सर्वोच्च पुरस्कार असतो.
देशाप्रती आपण काही चांगलं काम केलं असेल तर त्यांना भारतरत्न म्हणून ओळखलं जात असतं. रत्न आहेत ते आपल्या देशाचे आणि त्यांना तो पुरस्कार दिला जात असतो. भारतरत्न सुद्धा त्यांना मिळालेला आहे. आपली राज्यघटना आपल्या देशाचं सर्वोच्च कायदे संहिता म्हणून ओळखली जात असते. आपल्या देशात सर्व काही जे काही कार्य चालू असतं ते सगळं काही कायदे नियमांनुसार चालू असतं. आणि मग ती आपली राज्यघटना जी आहे ना, ज्यांनी बनवलेली आहे ते जे सर्व सदस्य आहेत ना, त्यांचे अध्यक्ष, घटना समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते, कायमस्वरूपी अध्यक्ष होते. ते काय असतो विषय तो आपण पुढे जाऊया किंवा जास्त लोड घेऊ नको सोन्या. अरे लय ठुसकं आहे हे, खरं सांगतो तुला, एवढं सोपं कुठंच नाहीये. तुला वाटेल की मला माझा झालेला अभ्यास म्हणून मी असं बोलतोय, असं नाहीये. वस्तुस्थिती सांगतोय. या सर्व गोष्टी बेसिक आहेत आणि बेसिकच्या माध्यमातून आपल्याला जायचं. जास्त डीपमध्ये विचारलं जात नाही, वरवरचं विचारलं जात असतं. प्रत्येक प्रश्नावर आपला अधिकार असायला पाहिजे. राष्ट्रपती देशाचे पहिले, यावर तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे. सध्याचे राष्ट्रपती कोण आहेत? द्रौपदी मुर्मू, यावर सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारला गेलेला आहे. आपल्या राज्यघटनेमधील कलम राष्ट्रपती बाबतचं 52 कलम, यावर तुम्हाला प्रश्न विचारला गेलेला आहे. म्हणून हे तीनही घटक आपल्यासाठी महत्वाचे आहेत. कलम विचारली गेलेली आहेत. वरिष्ठ सभागृहासाठी कलम कोणतं? 80 कलम. कनिष्ठ सभागृहासाठी कलम तुम्हाला विचारलं तर 81 कलम. ठीक आहे, तो भाग आपण कव्हर करूया, घाबरू नका. पुढचा मुद्दा तो म्हणजे राज्य कायदे मंडळ. ज्याप्रमाणे केंद्रामध्ये केंद्रीय कायदे मंडळ असतं त्याला संसद असं म्हटलं जात असतं. संसद म्हणजे अख्ख्या देशभरासाठी नियम काय लागू करायचा असेल तर यांची अनुमती किंवा यांची परवानगी लागत असते. त्याचप्रमाणे एकूण 28 राज्य आहेत. या 28 राज्यांपैकी आपलं महाराष्ट्र, आपल्या महाराष्ट्रामध्ये समजा एखादा नियम लागू करायचा असेल तर आपल्या महाराष्ट्रात सुद्धा वरिष्ठ सभागृह आहे. 8वीचा वर्ग, 7वीचा वर्ग म्हणजे कनिष्ठ सभागृह आहे. राज्यपाल म्हणजे शिक्षक सुद्धा आहेत. आपल्या महाराष्ट्राचे ते प्रथम नागरिक असतात. रमेश बैस या ठिकाणी तुम्हाला दिसतात. मग इथे दिसतंय तुम्हाला वरिष्ठ सभागृह. आपल्या राज्यघटनेमध्ये यांच्याबाबत तरतूद कोणत्या कलमात केलेली, एवढं जास्त डीपमध्ये आत्ता नाही, फक्त एवढंच सांगतो. वरिष्ठ सभागृह ज्याप्रमाणे केंद्रामध्ये असतं 8वीचा वर्ग आणि त्यांना कमीत कमी वय किती तर 30 वय लागत असतं तिथे बसण्यासाठी. तिथल्या सदस्यांचं कमीत कमी वय किती, 30 वय असणं गरजेचं आहे आणि इथे बसण्यासाठी 25 वय असणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये सुद्धा विधान परिषद आहे, इथे सुद्धा कमीत कमी वय किती, 30 वर्ष वय लागत असतं. समजा माझं 30 वर्ष वय पूर्ण असेल तर मी इथे जाऊन बसू शकतो, परंतु मला निवडणूक लढवावी लागेल आणि मला निवडून देणं गरजेचं आहे. मग ती कशा प्रकारे निवडणूक असते, कोण मला निवडून देत असतं, हा भाग आपण आपल्या बॅचमध्ये कंप्लीट करणार आहोत. कनिष्ठ सभागृह हे सुद्धा विधानसभा याला म्हटलं जात असतं.
जसं केंद्रामध्ये लोकसभा असते तसंच राज्यांमध्ये विधानसभा असते आणि विधानसभामध्ये कमीत कमी वय लागतं 25 वर्ष. मग यांना कोण निवडून देत असतो, यांची कशी निवडणूक होत असते, याबाबतही आपण आपल्या बॅचमध्ये पूर्ण करणार आहोत माहिती. राज्यपाल हे पद आपल्या महाराष्ट्राचे ते कोण असतात? प्रथम नागरिक असतात मित्रांनो. ज्याप्रमाणे राज्यपाल हे आपल्या महाराष्ट्राचे प्रथम नागरिक असतात, त्याचप्रमाणे जिल्हा, त्याचसोबत महानगरपालिका किंवा महानगर, त्याचसोबत आपले गाव पातळीवर किंवा मग तालुका पातळीवर प्रथम नागरिक कोण असतात, यावरही तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. विचारला नाहीये पण आपलं काम आहे ते सुद्धा भाग कंप्लीट करणं. पुढे जाऊया. कायदेमंडळ म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये समजा एखादा नियम लागू करायचा असेल तर नियम पारित करणं गरजेचं आहे. मग हे दोन्ही घटक म्हणजे वरिष्ठ सभागृह आणि कनिष्ठ सभागृह, इथे तो नियम पारित होतो, इथे यांनी मान्यता दिली की मग शेवटी राज्यपाल त्याला मान्यता देत असतात. राज्यपालांनी मान्यता दिली की तो नियम आपल्या महाराष्ट्रामध्ये लागू होत असतो. बरोबर आहे. पुढे जाऊया. केंद्रीय कार्यकारी मंडळ व राज्य कार्यकारी मंडळ. केंद्रीय कार्यकारी मंडळ म्हणजेच काय, तर आपल्या घराच्या समोर समजा लॅम्प बसवायचा आहे किंवा गटार उघडी आहे ती बंद करायची किंवा रस्ते बांधायचे आहेत आपल्या घराला. तुला शाळेत जात असताना रस्त्याची आवश्यकता आहे की नाही? रस्ते खराब असतील तर कसं चालणार आहे? मग ते रस्ते बांधणं किंवा त्याला बनवणं कुणाचं काम आहे? तर कार्यकारी मंडळांचं काम आहे. कायदे करणं, नियम लागू करणं कार्यकारी मंडळांचं, कायदे मंडळाचं काम आहे. पण कार्यकारी मंडळ कोण असतं? तर प्रत्यक्षात ज्यांच्या हातामध्ये सत्ता असते. आपल्या महाराष्ट्रातील कायदे मंडळ वेगवेगळे मंत्री असतात, यांच्याद्वारे मंत्रालय तयार केलेलं असतं. मग एकूण सर्व मंत्रालयांना मंत्रिमंडळ असं म्हटलं जात असतं. मग हे नेमकं काय असतं आपल्या बॅचमध्ये आपण कंप्लीट करणार. वेगवेगळे मंत्रालय व सध्याचे मंत्री यांच्याबाबतही माहिती आपण आपल्या बॅचमध्ये कंप्लीट करणार आहोत. समजा एखाद्या व्यक्तीने गुन्हा केलेला असेल तर त्याला शिक्षा द्यायची असेल तर राष्ट्रपती देणार का? त्याला शिक्षा द्यायची असेल तर राज्यपाल देणार का? त्याला शिक्षा द्यायची असेल तर वरिष्ठ कनिष्ठ सभागृह देणार का? नाही. त्याला शिक्षा द्यायची असेल तर सर्वोच्च न्यायालय केंद्र स्तरावर, त्यानंतर उच्च न्यायालय आणि मग नंतर कनिष्ठ न्यायालय हे त्या ठिकाणी शिक्षा देत असतात. शिक्षेबाबतची तरतूद, राज्यघटनेमध्ये यांच्याबाबतची तरतूद, त्याचसोबत सध्याचे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश कोण आहेत, मग सर्वोच्च न्यायालय पहिलं केव्हा स्थापित झालं होतं, सध्याचे सर्वोच्च न्यायालय स्थापित झाले कोणत्या तारखेला स्थापित झालं होतं, फेडरल कोर्टाचं रूपांतर सर्वोच्च न्यायालयामध्ये झालं होतं, उच्च न्यायालय सर्वात अगोदर कोणत्या ठिकाणी स्थापित करण्यात आलं होतं, एकूण उच्च न्यायालयांची संख्या आपल्या देशामध्ये किती आहे, आपल्या महाराष्ट्राचं जे उच्च न्यायालय ते केवळ महाराष्ट्रासाठी आहे का, तर नाही. या सर्व प्रश्नांची उत्तरे आपल्या बॅचमध्ये आपल्याला समजून घ्यायची आहेत.
महाराष्ट्राचं उच्च न्यायालय हे केवळ आपल्या महाराष्ट्राचं नाही तर गोवा, त्याचसोबत दादरा नगर हवेली, दीव दमन, म्हणजे एका राज्यासाठी उच्च न्यायालय असतं का? तर नाही, एका राज्यासाठी असू शकतं किंवा एकपेक्षा अधिक राज्य केंद्रशासित प्रदेशांसाठी सुद्धा उच्च न्यायालय स्थापित केलं जाऊ शकतं. 25 उच्च न्यायालय आहेत आपल्या महाराष्ट्र, आपल्या देशामध्ये. मग कनिष्ठ न्यायालय काय असतं, त्यांच्या रचना काय असतात, याबाबत आपल्याला माहिती घ्यायची आपल्या बॅचमध्ये. ठीक आहे, यावर तुम्हाला प्रश्न विचारले जातात. आणि सर्वात शेवटी ते म्हणजे नोकरशाही व्यवस्था कशी असते. इथे दिसतायत कोण? IPS दिसतात, IPS. या ठिकाणी दिसतायत कोण? कलेक्टर दिसतायत मित्रांनो. जिल्हा स्तरावर असतात हे. कशा प्रकारे रचना असते, यांची नियुक्ती कोण करते, यांचे कार्य काय असतात. त्याचसोबत तालुका स्तरावर तहसीलदार असतात. दिव्याची गाडी दिसली की तू कसा पळतो त्यांच्या मागे सोन्या, तुला सुद्धा इच्छा आहे की ना त्या दिव्याच्या गाडीमध्ये जाऊन बसायची, पण ते कसं काय तिथपर्यंत कसं पोहोचू शकतोस, त्यासाठी कोणत्या परीक्षा असतात किंवा यांची परीक्षा, यांची नियुक्ती कोण करत असतं, सर्व काही माहिती यामध्ये आपल्याला घ्यायची या मुद्द्यामध्ये. यावरही तुम्हाला प्रश्न विचारला जातो, नोकरशाही व्यवस्था कशी असते. ठीक आहे, पुन्हा एकदा बघूया आपण आपला अख्खा सिलेबस. बघा, NMMS 2025 राज्यशास्त्र याबाबत इंट्रोडक्शन घेत आहोत. तुम्हाला एकूण 180 प्रश्नांपैकी 5 प्रश्न येणार आहेत राज्यशास्त्रावर, परंतु प्रत्येक प्रश्नावर आपला अधिकार असणं गरजेचं आहे. केवळ 5च प्रश्न येणार आहेत याचा अर्थ दुर्लक्ष करून चालणार आहे का? तर नाही. हे सर्व पाचीचे पाची प्रश्न सोपे असतात, आपल्या हक्काचे असतात, हे मिळवणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला बघा सर्वात पहिला मुद्दा तो म्हणजे संसदीय शासन पद्धती, यावर आपल्याला प्रश्न विचारला जातो. यामध्ये वरिष्ठ सभागृह असतं, कनिष्ठ सभागृह असतं. मी तुम्हाला काय सांगितलं, वरिष्ठ सभागृह म्हणजे 8वीचा वर्ग, कनिष्ठ सभागृह म्हणजे तुम्ही 7वीचा वर्ग, बरोबर आहे की नाही? समजा तुमचा नियम बदलायचा असेल शाळेचा, तुम्ही 7 वाजता जाता शाळेमध्ये, त्याऐवजी तुम्हाला 9 वाजता जायचं, बरोबर आहे ना? शाळेद्वारे हा नियम बदलायचा आहे तर तुम्हाला विचारावं लागेल ना. त्यासाठी 7वीच्या विद्यार्थ्यांना सगळ्यांना समोर बसवलं आणि त्यांना सांगितलं कुणा कुणाला जमेल 9 वाजता यायला, तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी सांगितलं आम्हाला जमेल 9 वाजता यायला. कमीत कमी विद्यार्थ्यांनी सांगितलं ठीक आहे, पहिला जो वेळ होता तोच ठेवा. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी सांगितलं याचा अर्थ काय, तर नियम बदलणं गरजेचं आहे 7वीच्या विद्यार्थ्यांसाठी. त्याचप्रमाणे 8वीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 7 ऐवजी आता 9 वाजता बोलवणं आहे त्यांना शाळेमध्ये. कुणा कुणाला जमेल, त्याही सर्व विद्यार्थ्यांनी सांगितलं आम्हाला सर्वांना जमेल. याचा अर्थ दोघांना जमेल, 8वीच्या आणि 9वीच्या विद्यार्थ्यांसाठी. पण तो नियम लगेच लागू होणार आहे का, तर नाही, शिक्षकांना विचारावं लागेल ना. तशाच प्रमाणे अख्ख्या भारतभरामध्ये कोणता नियम लागू करायचा असेल तर संसद यामध्ये सर्वात महत्त्वाचा घटक तो म्हणजे राष्ट्रपती असतात. यांच्या सहीशिवाय कोणताही नियम पारित होत नाही. परंतु वरिष्ठ सभागृह म्हणजे राज्यसभा आणि कनिष्ठ सभागृह म्हणजे लोकसभा या दोघांची संमती असणं गरजेचं आहे. त्यानंतर ते विधेयक जातं राष्ट्रपतींकडे आणि त्या विधेयकावर जर राष्ट्रपतींनी सही केली तर तो नियम लागू होतो अख्ख्या भारतभरासाठी.
जसं भारतभरासाठी नियम लागू होतो तसा एखादा नियम समजा आपल्या महाराष्ट्रासाठी लागू करायचा असेल तर तसंच रचना आहे केंद्राप्रमाणेच. वरिष्ठ सभागृह म्हणजेच काय? विधान परिषद. कनिष्ठ सभागृह म्हणजेच काय? विधानसभा. बरोबर आहे की नाही? 8वीचा वर्ग आणि 9वीचा वर्ग. 8वीचा वर्ग कमीत कमी वय किती लागतं या ठिकाणी? वरिष्ठ सभागृहामध्ये 30 आणि कनिष्ठ सभागृहामध्ये 25. अख्ख्या महाराष्ट्रभरासाठी एखादा नियम लागू करायचा असेल तर त्याला मान्यता देणं गरजेचं आहे वरिष्ठ सभागृहाने म्हणजेच विधान परिषदेने आणि कनिष्ठ सभागृह म्हणजेच विधानसभेने. पण यामध्ये बसणारे जे सदस्य असतात त्यांची पात्रता काय, कोण जाऊन त्या ठिकाणी बसतं, त्यांना काय म्हटलं जातं, आमदार की खासदार, हा भाग आपल्याला बॅचमध्ये पूर्ण करायचा आहे. आणि या दोघांनी मान्यता दिली की शेवटी सही त्या विधेयकावर कोण करतात? राज्यपाल करतात. यांनी सुद्धा मान्यता देणं गरजेचं आहे. यांनी सही केली, यांनी विधेयकावर मान्यता दिली की तो नियम आपल्या अख्ख्या महाराष्ट्रासाठी लागू होतो. फार सोपं आहे सोने, परंतु तो अवघड बनवतो. पुढे जाऊया. केंद्रीय कार्यकारी मंडळ, राज्य कार्यकारी मंडळ. प्रत्यक्षात ज्यांच्या हातामध्ये सत्ता असते, तुझ्यासाठी विकासात्मक योजना तुझ्यापर्यंत पोहोचवायच्या आहेत आणि ते योजना तुझ्यापर्यंत पोहोचवायचं काम कोणाचं असतं? मंत्रिमंडळांचं असतं. बरोबर आहे ना? तर योजना कोण बनवतं? तर त्या ठिकाणी कायदेमंडळांमध्ये तयार केल्या जात असतात, परंतु ते तुझ्यापर्यंत पोहोचवायचं काम मंत्रिमंडळ करत असतं. वेगवेगळे मंत्रालय असतात, सध्याचे मंत्री कोण आहेत वेगवेगळ्या मंत्रालयाचे, याबाबतही आपल्याला माहिती घ्यायची आहे. सगळे जे आहेत हे मंत्रीच आहेत, केंद्रीय मंत्री आहेत, परंतु राज्यमंत्री सुद्धा असतात, यावरही आपल्याला माहिती घ्यायची. त्याचसोबत भारतीय न्यायव्यवस्था नेमकी कशी असते, त्यांची रचना काय असते, आपल्या देशाचं सर्वोच्च न्यायालय कोणतं आहे, तर हेच सर्वोच्च न्यायालय यांना म्हटलं जात असतं, दिल्लीमध्ये स्थित आहे ते. सर्वोच्च न्यायालयाची स्थापना केव्हा झाली होती? पहिलं सर्वोच्च न्यायालय ब्रिटिश कालावधीमध्ये केव्हा स्थापित करण्यात आलं होतं? फेडरल कोर्टाचं रूपांतर सर्वोच्च न्यायालयात करण्यात आलं, ते कुठे आहे आता सध्या? दिल्लीमध्ये आहे. यावर आपल्याला प्रश्न विचारला जातो. स्वातंत्र्यानंतर सर्वोच्च न्यायालयाची स्थापना केव्हा करण्यात आली होती, तर त्यावरही प्रश्न विचारला जाऊ शकतो. बाकी उच्च न्यायालय आपल्या देशामध्ये किती आहेत, रचना कशी असते, संपूर्ण माहिती बॅचमध्ये. कनिष्ठ सभागृह, कनिष्ठ न्यायालय काय असतं, कनिष्ठ म्हणजेच खालचं न्यायालय असतं ते, ठीक आहे. आणि शेवटचं म्हणजे नोकरशाही व्यवस्था, यांच्याबाबत आपल्याला माहिती घ्यायची आहे आपल्या बॅचमध्ये. आणि हे 5 मुद्दे तुम्ही कव्हर केले की 5 प्रश्नांचे मार्क तुम्हाला मिळाले. तशाच प्रकारे 15 प्रश्न जॉग्राफीचे कसे आपल्याला मिळवायचे आहेत त्याबाबत मागचा व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ बघितला नसेल तर तो नक्की बघून घ्या. आणि आपला ॲप इन्स्टॉल केलं नसेल तर माझी शाळाचं ॲप मित्रांनो इन्स्टॉल करा, तिथे सगळं काही फ्री आहे. अख्ख्या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आमच्या वेळेस असं काही नव्हतं, आमच्या वेळेस सांगणारे सुद्धा कुणी नव्हते, पण तुमच्या वेळेस आम्ही स्वतः तुम्हाला समजून सांगत आहोत. तुला धरू धरू शिकवतोय सोन्या, तुझा एकही मार्ग जाऊन देणार नाही. जास्तीत जास्त महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना NMMS या परीक्षेमध्ये सक्सेस मिळावा यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
फक्त तुमचा प्रतिसाद असणं गरजेचं आहे. बंड्या म्हणला ना की चल खेळायला, त्याला बोलवायचं, त्याचा कान धरायचं आणि त्याला म्हणायचं बस इकडं, राहुल सर शिकवत आहेत, तू कशाला कुठं उन्हातानाचं खेळायला चाललेला आहेस? बरोबर आहे ना? अख्ख्या उन्हाळ्यामध्ये जास्त ऊन असतो, बाहेर जाऊ नकोस सोन्या, कुठं फिरायलाही जाऊ नकोस, फक्त घरामध्ये फॅनच्या खाली निवांत बस, टीव्हीवर लाव किंवा आपल्या मोबाईलवर लाव आणि रिलॅक्समध्ये बघ. सगळं काही फ्री आहे. काही चुकलं असेल तर क्षमा असू द्या, माफ करा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा. बंड्या, टिल्या, सोन्या सगळ्यांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचो. धन्यवाद.